मित्रांनो, सध्या राज्यात आणि देशात विविध प्रकारच्या अनुदान सरकारकडून वाटलं जातं आणि या अनुदानाच्या आशेवरच तुम्हाला आम्हाला आता जगण्याशिवाय पर्याय नाही. निराधार व्यक्तींना म्हणजे संजय गांधी योजना असेल, इंदिरा गांधी योजना असेल किंवा श्रावण बाळ वृद्धापकाळ योजना असेल, या योजनेचा लाभ हा सरकारमार्फत तहसील स्तरावरून या लाभार्थ्यांना गेल्या काही वर्षांपासून देण्यात येतो. 1200 ते 1500 रुपयापर्यंत लाभार्थ्याच्या याच्यानुसार ते लाभ दिला जातो आणि हा लाभ 1500 रुपयामध्ये वास्तविक काहीच होत नाहीये. साध्या बीपीच्या आणि शुगरच्या गोळ्या पण होत नाहीत. मात्र या तुटपुंज्या मानधनावर तुम्हाला आम्हाला गुजराण केल्याशिवाय आता पर्याय नाहीये. आणि अशा स्थितीमध्ये सरकार वेगवेगळ्या क्लुप्त्या त्याच्यामध्ये काढत असतं. कधी हयात प्रमाणपत्र द्या, ते ठीक आहे हयातचं, परंतु कधी हा कागद जोडा, तो कागद जोडा, कधी आधार लिंक करा, कधी मोबाईलला आधार लिंक करा, कधी पॅन कार्डला आधार लिंक करा, अशा कागदांच्या ससेबिऱ्यात तुमची आमची सगळ्यांची रक्त सरकार तुमचं आमचं आटवत असतं. आता सरकारने जर डीबीटी तुमच्या खात्याला असेल, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर योजनेअंतर्गत जर तुमचं खातं लिंक असेल तरच तुम्हाला इथून पुढे या निराधार योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. आतापर्यंत जर काही लाभ दिला जात होता तर जे खाते डीबीटीसाठी लिंक आहे तर त्या खात्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर व्हायचं. मात्र बऱ्याचदा तहसीलकडून बँकेकडे त्या संबंधित लाभार्थ्यांच्या याद्या दिल्या जायच्या किंवा सीडी मार्फत किंवा मेलवर ते याद्या दिल्या जायच्या आणि चेक सोबत दिला जायचा आणि ते बँका मग त्या खात्याला ते पैसे क्रेडिट करायच्या. मात्र आता तसं होणार नाही. डायरेक्ट खात्याला डीबीटी अंतर्गतच हे पैसे जमा होणार असल्याचं सरकारने जाहीर केलं. पुढच्या महिन्यापासून याचा लाभ मिळणार नाही अशा सूचना सर्व तहसीलदारांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिलेल्या आहेत. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर तुमच्या बँक खात्याची पासबुक, अपडेट केलेला आधार कार्ड, फोटो आणि तुमचा मोबाईल क्रमांक जो असेल. आता बऱ्याच निराधारांकडे मोबाईल नाही आहे स्वतःचा, हे एक खूप मोठं दुर्दैव आहे. मात्र तरीही तुम्हाला कुठून तरी मोबाईल तो आणून द्यावा लागेल आणि हे कोतवाल किंवा तलाठ्याकडे तुम्ही जर यापूर्वी दिलं नसेल तर ते द्यावं लागेल, त्याच्याशिवाय तुम्हाला लाभ मिळणार नाही असं सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात आलेलं आहे. म्हणजे भीक नको पण कुत्रावर अशी सध्या स्थिती आहे. बरेच लाभार्थी असे आहेत की जे पालावर याच्यावर त्याच्यावर राहतात, ज्यांना स्वतःचा निवारा नाही आणि तर असे 1500 रुपयावर गुजराण करणारे लाभार्थी साधा 800-1000 रुपयाचा मोबाईल कुठून विकत घेणार हा एक प्रश्न आहे. मात्र सरकारला त्या गोष्टीचं काही घेणं देणं नाहीये. तुमच्याकडे मोबाईल असणं आवश्यक आहे असं सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात आलेलं आहे. तर असो, जे कोणी लाभार्थी असतील त्यांनी डीबीटी अंतर्गत नोंदणी केली नसेल तर या पद्धतीने त्यांनी आपल्या याची पडताळणी करावी. ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचत असेल तर अशा लाभार्थ्याकडे हा व्हिडिओ पोहोचणार नाही बऱ्याच लाभार्थ्याकडे, मात्र आपले कोणी शेजारील पाजारील नातेवाईक असतील तर त्यांना याबाबत आपण अवगत करावा एक पुण्यकर्म म्हणून. तुर्तास धन्यवाद.